मेहंदी भिजत घालण्यासाठी इथं मी 1 चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि आता हे मेथीचे दाणे चांगले बारीक कुटून घ्यावेत. चांगली बारीक त्याची फाईन पावडर तयार करून घ्यावी. मेथीचे दाणे असे मिक्सरवरती किंवा खलबत्त्यात चांगले बारीक करून घ्यावेत. इथं मी गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यावं. एक अर्धा कप जे आहे ते पाणी ह्याच्यामध्ये टाकून घ्यावं. तुम्ही मेहंदी किती प्रमाणात भिजू घालत टाका आहे तेवढ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यावं. आता इथं पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा चहा पावडर टाकून घ्यावी. आता याच्यामध्ये हा चमचा जो आहे तो 1.5 चमचा मी चहा पावडर याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि हा अर्धा चमचा चहा पावडर. आणि आता हे चांगलं उकळून द्यावं. चहा पावडर जे आहे त्याचा चांगला कलर सुटला पाहिजे, पाण्याला कलर आला पाहिजे चांगला. असं हे चहा पावडरचं पाणी उकळून घ्यावं आणि आता मी गॅस बंद करून घेणार आहे. आणि आता हे पाणी चांगलं थंड होऊन द्यावं. आता इथं मी एक लोखंडी तवा घेतलेला आहे आणि ही मेहंदी लोखंडी तव्यातच भिजत टाकावी. तर हे चहापत्तीचं पाणी जे आहे ते थंड झालेलं आहे आणि आता हे चांगलं गाळून घ्यावं. आता ह्या लोखंडी भांड्यामध्ये हे चहापत्तीचं पाणी टाकल्यानंतर आपण जे कुटून घेतलेल्या मेथीच्या बिया आहेत त्या टाकून घ्याव्यात ह्या पाण्यात. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टाकावी ही अर्धे चमचा हळद. त्याच्यानंतर इथं मी थोडंसं दही घेतलेलं आहे, ते दही टाकून घ्यावं ह्याच्यात. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते चांगलं एकत्र मिक्स करून घ्यावं. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी तेल. इथं मी हे तेल जे आहे ते कढीपत्ता आणि जास्वंदीची फुलं एकत्र करून चांगलं गरम करून घेतलेलं तेल आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल तेल असेल ते तुम्ही टाकू शकता. खोबरेल तेल साधं टाकलं तरी चालेल किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी चालेल. आता हे तेल चांगलं याच्यामध्ये मिक्स करून घ्यावं. पण जास्वंदीचं आणि कढीपत्त्याचं जे आहे ते तेल खूप छान असतं. आपले केस पण चांगले मजबूत होतात त्याच्यामुळे आणि केस गळती पण त्याने कमी होती. म्हणून इथं मी थोडंसं कढीपत्ता आणि जास्वंदाचं फूल एकत्र गरम करून घेतलेलं तेल ह्याच्यामध्ये टाकून घेतलं. आता याच्यामध्ये टाकून घ्यावी मेहंदी. ही तर मी हिमालयाची मेहंदी घेतलेली आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल मेहंदी असेल ती तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. आपली साधी नॉर्मल जी मेहंदी असते ती आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यावी. किती प्रमाणात तुम्हाला मेहंदी भिजत घालायची आहे तेवढ्या प्रमाणात मेहंदी ह्याच्यामध्ये टाकून घ्यावी.
इथं मी जवळजवळ 100 ग्रॅम जे आहे ती मेहंदी भिजत टाकलेली आहे. तुमचे केस किती छोटे मोठे आहेत तेवढ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये मेहंदी भिजत घालू शकता. पाणी जर एक्स्ट्रा जर लागलं तर वरून पाणी टाकलं तरी काही हरकत नाही. थोडंसं याच्यामध्ये पाणी वरून ॲड केलं तरी चालेल. तर हे चांगलं मिक्स करून घ्यावं. मला आणखीन थोडंसं पाणी लागत आहे ह्याच्यात, तर मी याच्यामध्ये थोडंसं आणखीन नॉर्मल जे वॉटर आहे ते टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये मला थोडंसं पाणी लागत आहे वरून, तर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि आता हे चांगलं एकत्र मिक्स करून घ्यावं. आणि आता हे मेहंदीची कन्सिस्टन्सी जी आहे ते ॲडजस्ट करून घ्यावी. नेहमी मेहंदी भिजत घालताना लोखंडाच्या भांड्यातच मेहंदी भिजत घालावी, म्हणजे आपल्या केसांना कलरही छान येतो आणि मेहंदीचा कलर जो आहे तो देखील खूप दिवस टिकतो. तर याच्यामध्ये मला आणखीन पाणी लागतंय, तर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी आणखीन टाकून घेतलं. तर हे चांगलं मिक्स करून घेणार आहे मी. अशी आपली मेहंदी जी आहे ती एवढ्या प्रमाणात अशी घट्ट करून घ्यावी आणि आता ही मेहंदी रात्रभर अशी चांगली भिजत ठेवावी. असं चांगलं एकत्र चांगलं मिक्स करून घ्यावं. त्याच्यातल्या ज्या गाठी वगैरे आहेत त्या चांगल्या फोडून घ्याव्यात. आता हे चांगलं असं मिश्रण एकत्र करून घ्यावं, त्याच्या गाठी आतल्या फोडून. आता याच्यावरती असं चांगलं पॅक झाकण ठेवून घ्यावं. याच्यावरती झाकण ठेवल्यानंतर अशी एखादी जड वस्तू ठेवून घ्यावी. याच्यावरती मी असा दगड जो आहे तो वाटणाचा दगड ठेवून घेतलेला आहे. आणि आता असं झाकण ठेवून हे रात्रभर जे आहे ते मेहंदी चांगली ह्या लोखंडी तव्यात चांगली भिजून द्यावी. चांगली भिजली गेली पाहिजे, म्हणजे आपला कलरही मेहंदीला छान येतो आणि मेहंदीचा कलरही जास्त दिवस टिकतो. आणि आता हे रात्रभर असंच मिश्रण मी ठेवून देणार आहे भिजत. आता पुढची जी प्रोसेस आहे ती आता ही रात्रभर मेहंदी भिजल्यानंतर आपण आता ही दुसऱ्या दिवशीच मेहंदी पाहणार आहोत कशी आता दुसरी पुढे प्रोसेस काय करायची ती. मेहंदी रात्रभर भिजत ठेवली होती आणि तुम्ही पाहू शकता इथं आपली मेहंदी जी आहे ती अगदी छानपैकी भिजून तयार झालेली आहे. आता ही सर्व मेहंदी जी आहे ती चांगली एकत्र मिक्स करून घ्यावी. त्याला चांगला ब्लॅक कलर जे आहे तो आलेला आहे मेहंदीला. तर हे सर्व चांगलं असं मिक्स करून घ्यावं.
आता ह्या मेहंदीमध्ये मी टाकणार आहे अंडं. अंड्यामुळे आपली मेहंदी जी आहे ती केसांना खूप छान अशी शाईन येते, एकदम सिल्की होतात केस. एकदा अंडं जे आहे ते नक्की ट्राय करून बघा मेहंदीमध्ये भिजत घालते वेळेस. आणि आपल्या केसांना खूप सारे प्रोटीन विटॅमिन्स देखील अंड्यामुळे मिळतात, म्हणून असं अंडं घ्यावं, 1 किंवा 2 अंडी फोडून टाकावीत. आता याच्यातलं जे सफेद कलरचं जे बल्ब असतं अंड्यातलं तेच टाकावं. अंडा असं थोडंसं फोडून घ्यावं आणि ह्याच्यातला सफेद कलरचा जो पोर्शन आहे तोच फक्त काढून घ्यावा ह्याच्यातून, पूर्ण फोडू नये, नाहीतर मग ते पिवळं बल्ब असतं ना ते पण निघून जातं ह्याच्यातून. असं सफेद कलरचा जो पोर्शन आहे अंड्यातला तो काढून घ्यावा. नाही तर हा सफेद कलरचा पोर्शन जो आहे अंड्यातला तो आता मेहंदीमध्ये मिक्स करून घ्यावा. आता हे एकत्र चांगलं मिक्स करून घ्यावं, चांगलं मिक्स झालं पाहिजे. याच्यामुळे आपले केस एकदम सिल्की शायनी असे होऊन जातात. केस वगैरे गळत असतील तर त्याला देखील फरक पडतो. अशी आपली मेहंदी जी आहे ती भिजवून घ्यावी आणि आता ही मेहंदी लावून घ्यावी. एक 3 ते 4 तास ही केसांना लावून ठेवावी, म्हणजे आपले केस जे कलर आहे ते जास्त दिवसही टिकतो आणि खूप छान एकदम सिल्की अशी केस होतात. आणि ह्याचा जो कलर आहे तो जास्त दिवस राहण्यासाठी आपल्याला ह्याची खूप मदत होते अशा पद्धतीने जर मेहंदी जर भिजत घातली तर. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपीज आणि काही किचन टिप्स पाहण्यासाठी. रेसिपी तर नेहमीच अपलोड असतात व्हिडिओवर रेसिपींचे, ते नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर. भेटूयात अशाच नवीन जबरदस्त रेसिपीसोबत आणि अशाच किचन टिप्ससोबत. आजची ही मेहंदी भिजवणीची जी जास्त दिवस टिकण्याची जी मेहंदीची जी व्हिडिओ आहे ते तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.